श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सगळ्या माझ्या बहिणींनी बहिणींना आणि मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पहिल्या गुरुवारच्या. तर आज आपल्याला पूजा कशी करायचं आहे, आणखीन प्र जेवण्यासाठी काय काय करायचं आहे उपवास सोडण्यासाठी, तर आपण पूर्ण व्हिडिओ बघूता आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग बघूया. हे बघा, सकाळ खूप छान आणि मस्त झालेली आहे. इकडं दिवस पण खूप वरी आलाय आणि मी सडा टाकून छानशी असं मस्त रांगोळी काढून घेतलेली आहे. इकडं लेकरं पण खेळायला लागल्यात सकाळी सकाळी आणि असं छान मस्त रांगोळ काढून घेतली. तुळशी पुढं पण रांगोळ काढली मी स्वस्तिकची, अशी छान मस्त. आणि इथं दरवाजामध्ये मी रोज सकाळी लक्ष्मीचे पावलं काढते असे छान प्रकारे आणि त्यामध्ये लाल कलर भरते, खूप छान वाटतंय. आणि आपली हे आमच्या गावाकडची अशी प्रथा आहे की आम्ही संध्याकाळीच पूजा करून घेतो. कुणीकडं कशी राहते, कुणीकडं कशी राहते, पण जस्तेच्या जस्तेची वेगळी वेगळी पद्धत राहते. इकडं देवाला संध्याकाळी दीपत पण लावून घेतलेला आहे मी. आणि इकडं पूजा खूप छान अशी मांडून घेतलेली आहे. बघा किती मस्त पूजा मांडून घेतली मी. छान प्रकारे मी पूजा मांडून घेतलेली आहे. चक्कूचे पानं, आंब्याचे पानं, परत फळां सीताफळाचे, जांबाचे फांटे असं मी सगळे फांटे घेतलेले आहे आणि छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे. तर मी पूजाची सुरुवात कशी केली ते तुम्हाला सांगते. अगोदर मी फरशी पुसून घेतले, परत नंतर रांगोळी काढून घेतली आणि बघा इकडं दीपत पण तुळशीला लावून घेतलेला आहे मी. आणि तिकडं पूजाची
भावनेने पूजाविधी करावा.
पूजा मी मांडून घेतलेली होती.
नंबर दोन. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे.
मग विजयदादांनी ते वाचला कथा लक्ष्मीची, श्री महालक्ष्मीची कथा वाचला.
तीन. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते. अशावेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी.
तोपर्यंत मी तिकडं स्वयंपाक बनवत होते आणि असं छान प्रकारे दादांनी मला सपोर्ट केलेला आहे.
चार. एकादशी, शिवरात्री या इतर उप उपवासाचे दिवशी गुरुवार असल्यास फक्त पूजा आरती करावी.
म्हणजे आमच्या इकडं दोन वाजता लाईट गेली होती, तर सात वाजताच लाईट आली.
कहाणी फक्त वाचावी अथवा ऐकावी.
त्यामुळं
नंबर पाच, व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांना निमंत्रण द्यावे.
सगळं पूजा गडबड गडबडीमध्ये मी मांडून घेतले. आणि आता मी स्वयंपाक करायला लागले आणि दादा तिकडं वाचायला लागलाय कथा श्री महालक्ष्मीची.
नंबर सहा, सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य द्यावा.
आणि इकडं मी निवदासाठी शिरा पण केलेला आहे तुपातला छान प्रकारे. बघा किती मस्त असं छान मी शिरा करून घेतलेला आहे तुपामधला, प्रसादासाठी पण आणि थोडाफार खाण्यासाठी पण करून घेतलेला आहे. आणि इकडं आपल्याला वरणासाठी मी डाळ लावलेली आहे कुकरला. इकडं दादाचं वाचणं चालूच आहे. आणि इकडं पापड पण तळून घेते मी छान प्रकारे असं मस्त. उपास म्हणला तर काय ना काय थोडंफार खाण्यासाठी करावंच लागतंय. आणि इकडं बघा मी वरणाला फोडणी पण टाकून घेतलेलं आहे. असं छान मी हिरव्या मिरच्याचं वरण केलेलं आहे बघा, खूप छान केलेलं आहे. आणि इकडं आपला गरमागरम भात पण तयार झालेला आहे. आणि इकडं मस्त असं छान प्र प्रकारे मी मऊ लुसलुशीत छान प्रकारे असं चपात्या पण करून घेत आहे. आणि आपल्या चपात्या थोड्या आणखीन राहिलेल्या आहेत ते पण करून घेते मी. असं पटपट पटपट चपात्या करून घेत आहे मी. बघा किती छान फुगायला लागले आता. आणि मऊ लुसलुशीत एकदम छान प्रकारे करून घेते मी चपात्या. आणि इकडं गरमागरम मी आपलं भरीत बनवलेलं होतं, मग त्याला थोडासा तडका मारून घेतली. खूप छान लागतं हे भरीत खाण्यासाठी. वांग्याचं भरीत आहे. आणि थोडंसं मीठ टाकले त्यावरून आणि छान प्रकारे असं परतून घेते, पूर्ण एकजीव करून घेते. कांद्याच्या पातीचं आणखीन वांग्याचं भरीत केलेलं आहे. आणि इकडं दादाची पूजा झाली होती आणि आम्ही असं मस्त प्रकारे लक्ष्मीची लक्ष्मीच्या पुढं पाया पडून आरती करून असं बसलो होतो. खूप छान वाटत होतं. आणि आम्हाला काय लक्ष्मी पुढून उठूच वाटत नव्हतं, एवढं भरून छान प्रकारे वाटत होतं. आणि मी अशी छान प्रकारे मस्त पहिलं फरशी पुसून घेतले, परत रांगोळी टाकले, परत पाटा ठेवले, परत लाल कपडा अंतरले आणि असं छान प्रकारे मी पूजा मांडून घेतलेली आहे. बघा किती मस्त पूजा. इकडं सेप पण ठेवलेला आहे, इकडं गायची पूजा पण करून घेतलेली आहे, कळस ठेवलेला आहे, कळसात एक नाणं टाकलेलं आहे. आणि इकडं गाईच्या तुपाचा दीपक मी आरतीसाठी लावून घेतलेला आहे.
आणि अशी मस्त प्रकारे मी छान पूजा करून घेतलेली आहे. आणि खारी, खोबर, बदाम, तांब्या, कळसा कळस ठेवलेला आहे, वस्त्रमाळ घातलेली आहे. आणखीन झेंडूच्या फुलाची माळ पण वळून घेतलेली आहे आणि छान प्रकारे मी पूजा करून घेतली. आणि इकडं आम्ही जेवण करत आहे. असं बघा किती मस्त प्रकारे नैवेद्य पण दाखवले मी अगोदर आरती करून आणि मग आम्ही जेवायला बसलो आहे. आणि असं मस्त प्रकारे आम्ही जेवण करत आहे. आणि तुमचं पण जेवण झालं का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पूजा कशी आली का नाही ते पण सांगा. चला मग बाय.